नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज एक जुलै दोन हजार पंचवीस रोजीचा तुम्हाला मी धुळ्यामधील गावरानी बकरी बाजार दाखवणार आहे. धुळा हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा आहे आणि हा बाजार दर मंगळवारी भरतो. तर मित्रांनो, स्पेशली जुलै महिन्याचा पहिला बाजार असणार आहे हा. तर जो जून, जुलै, ऑगस्ट हे तीन महिने जे बाजार असतात हे थोडे डाऊन असतात, कारण की जे जनावर बाहेर फिरत असतं पावसाळ्यामध्ये लाई खुरगडी असेल किंवा अजून इतर कुठले आजार वगैरे असतील, पावसाळ्यातील साथीचे रोग हे जनावरांवरती दिसत असल्या कारणाने बाजार हे थोडे डाऊन असतात. कारण की जे जनावर असणार आहे, जे पशुधन आहे, याची थोडी हालत ही थोडी डाऊन झालेली असते, त्याच्यामुळे मार्केट मार्केट किंमत ही देखील कमी तुम्हाला बघायला भेटते. तरीही आजचा बाजार कसा भरलेला आहे, ह्या बाजारामध्ये तसे जे आजारी जनावर आहेत का आलेले आहेत, किती प्रमाणात आलेले आहेत हे तुम्हाला दाखवण्याचा प्र प्रयत्न करणार आहे आणि चांगल्या चांगली क्वालिटी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. रवी भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय पावसाळ्याच्या दृष्टिकोनाने कसं काय बाजार भाव आहे?
चांगला बाजार आहे, चांगल्या शेळ्या आहे, बरोबर लागलेल्या शेळ्या.
अच्छा, येत आहे का आता?
हा, येत आहे.
जसं की आता म्हणता की पावसाळ्याचा सुरुवात जो महिना असेल जून, जुलै, ऑगस्ट या कालामध्ये थोडा बाजार डाऊन असतो, अशी काही परिस्थिती बघायला भेटते का?
नाही, बकऱ्या चांगल्या करू आल्या, क्वालिटी बकरे करू आल्या, लागलेल्या गाबना चालू चालणाऱ्या नाही करू आल्या.
येत आहे क्वालिटी वगैरे? बरं,
आता जरा लेटेस्ट बकऱ्या करू आल्या.
ये थोडं लेटच येत आहे.
हां, शेतकरी तीन बकऱ्या घेतलेल्या आहे.
तर
हा, आपण तीन घेतल्या, चालू का आपण आता.
चालू का पण का?
हां, पाहू ना क्वालिटी शेळ्या.
हो, दाखवतो त्या. हां, तर मित्रांनो विषय असा आहे, ज्या तोलावरच्या बकऱ्या असतात त्या थोड्या कमी येतात, थोडा लेट किंवा चालू लागले. आता बऱ्यापैकी ज्या शेळ्या आहेत जून जुलैमध्ये लागत असतात, तर हे देखील तुम्हाला घेताना काळजी घ्यायची. चला, अजून भरपूर आहे बोलण्यासारखं, क्वालिटी पण दाखवतो आणि त्यासोबत माहिती पण देत असतो. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. तर गावरानी बकरी बाजार, गावरानी बच्चे शेळ्या या बघा, तुम्ही बघू शकतात. आता याच्यात ज्या इकडच्या दोन आहेत थोड्या काठेवाडीमध्ये क्रॉस आहेत, ही काळी आणि तिकडची तेलंगी. इकडे हे प्युअर ओरिजिनल गावरान बच्चे. भैया क्या ना
ये आठ हजार रुपये.
आठ हजार रुपये ना. मित्रांनो गावरानी बच्चे आहेत, आठ हजार रुपये नग सांगताय. क्वालिटी बघा बच्चांची, हे बघा बच्चे चारही पण क्वालिटीचे आहेत, सौद्यामध्ये कमी होऊन जाईल. जवळपास सात सात आठ आठ महिन्याचे असतील. हो, हे बी आठ हजारचे. हे बघा, हे पण आठ हजार रुपये कान, सोळा हजारचे जोडा. बघा बच्चे कसे. क्या पोजीशन है मार्केट की? हाँ, टाइट है क्या? क्वालिटी देख के ठीक है, हाँ हो जाएगा.
अपना हो जाए कम ज्यादा.
हे बघा बच्चे एकदम स्ट्रॉंग बच्चे दोघी पण. इकडे हे बच्चे क्वालिटीचे आहे. तर चला, हे बघा आठ हजार रुपये पर मग कान सांगताय, सौदावर होऊन जाईल कमी.
ठीक आहे. हां, आता ही बघा, ही कंडिशन थोडी पावसाळ्यातली डाऊन कंडिशन. अपने को बकरा दिखाने है, लोगों को नहीं दिखाना ज्यादा. हे बघा, आज पण म्हणजे आहे जो माल तो चांगली क्वालिटी विकली जाईल. हे बघा बच्चे, हे इकडे तुम्ही पाहू शकता. हे इकडे तुम्हाला बघा शेळी, गावरानी शेळीची हाईट बघा केवढीशी आहे. तिला बच्चे आहेत. एक के दो, एक के दो ऐसे है क्या? क्या कीमत बोल रहे हो इसकी? और ये क्या पाड़ बोकड़े क्या? दोनों बोकड़े. और इसके इसके बारह हजार. ये घर पे रखने वाली बकरी शायद, जर ज- जंगल में चराने नहीं ना? नहीं, मतलब जंगल में घुमाने वाली क्या घर पे घूमने वाली? तर अं, मित्रांनो, तो काही पण म्हणजे तो सांगतो तरी पण ते घरी फिरण्यासारख्या बकऱ्या आहेत. तर असं अं, घेताना काळजी करून घ्या व्यवस्थित. आता याच्या बकऱ्या थोडं घरी फिरणाऱ्या, जंगलच्या कामाच्या नाही. हां, जंगलच्या कामाचे तुम्हाला हे बघा, हे जंगलचं कामात जनावर आहे. चला, कोटामध्ये दिसते करौली कोटा. हे बघा करौली कोट्यामध्ये. भैया काय प्राइस है? क्या प्राइस है इसकी?
दस हजार.
दस हजार. खाटी क्या? खाटी है लगी की खाटी? खाटी. मित्रांनो, दहा हजार किंमत सांगतोय. खाटी आहे बघा, खाली बकरी कोटामध्ये, करौली कोटामध्ये. बनवली तर चांगली बनेल, नाही तर मग अशीच राहते. हे बघा क्वालिटी बघा. हे बघा इकडे बच्चे बघा. आता सध्या मोठ्या ज्या पालतूच्या शेळ्या आहेत त्या देखील बघायला भेटतील तुम्हाला. हे बघा पालतूच्या शेळ्या. दादा काय किंमत आहे? सांगा ना काय किंमत आहे, बोला. बारा हजार. मित्रांनो बारा हजार किंमत सांगताय. असो सांगू द्या. इकडे शेळ्या दिसत आहे. ठीक आहे, जास्तीत जास्त क्वालिटी बघतो आता. अशी आहे फालतूसाठी अशी शेळी घ्यायची, पण थोडी वयस्कर शेळी नाही, ही चांगली आहे है ना. माप मोठं घ्यायचं. हे ओरिजिनल गावरान अशी बघायला भेटते थोडी. हे आपण ओरिजिनल गावरान इकडे बघा. फालतूच्या शेळ्या बऱ्यापैकी येत आहे धुळे बाजारात. बाजार हा तरी पण कमी भरलेला आहे. तुम्ही जर बघणार इथं चाला जागा राहत नाही, भरपूर स्पेस दिसतोय.
हे बोकड आहेत, दोन दोन दात असतात बोकड किंवा आदत. भैया क्या कीमत बोल रहे हैं बकरों की? बकरों की कीमत क्या है दोनों की? मित्रांनो दोघांचे सत्तावीस हजार आहे. सत्तावीस हजार रुपये दोघांची किंमत आहे.
गल्ली का नाम बोल, अलंकार सोसायटी.
हे बघा, कितना बोल के बोलेंगे क्या तू? <laughs> क्वालिटी पाहता आता व्यापाऱ्याकडची क्वालिटी, जे गळ्यामध्ये शिर्डी वगैरे घालून एकदम चमकून शेळ्या दिसत आहेत. आता अशा तुम्हाला शेतकऱ्याच्या शेळ्या दाखवतो. शेतकऱ्याकडचा माल कसा राहील तुम्हाला दाखवतो मी. हो बापरे, असं लय माल आहे.
काय खडा पण आपण
हो हो काय किंमत आहे?
घ्यायची का? पाच पाच हजार.
हो पाच पाच हजार.
हा, सगळे. हा, पाच पाटा आणि तीन बोकड्या.
पाच पाटा तीन बोकड. मित्रांनो जर कोणाला गावरानमध्ये करायचं असेल, <laughs> मीच नाही राहतो कधीच ना. बरं, पाच पाच हजार रुपये.
हा, पाच पाच हजार.
मोबाईल नंबर सांग.
पंच्याण्णव
पंच्याण्णव पंचेचाळीस सोळा त्रेसष्ट एक्क्याऐंशी.
सोळा त्रेसष्ट एक्क्याऐंशी. पवन चौधरी पारोळा.
पवन चौधरी पारोळा.
हा.
मित्रांनो पारोळाचा आहे भाऊ. बच्चे वगैरे घ्यायचे असेल तो कॉन्टॅक्ट करा. तर इकडे बोकड दिसतोय. भैया काय किंमत आहे?
अठरा हजार बोल.
अठरा हजार. दात दोन दात झाला असेल ना?
हा, चार हजार.
चार दात झाला का? काही लागली का बाजारात मागणी?
मागितली बारा हजार.
बारा हजार मागितले. काय सांगितलं तुम्ही?
सांगितलंय सतरा, साडे सतरा, अठरा.
सतरा साडेसतरा.
कापडण्याचा.
कापण कापण गाव आहे का? बरं, व्यापारी का आपण? व्यापारी आहेत शेतकरी.
नाही नाही, शेतकरी.
ठीक. हे बघा बच्चे आहेत. बच्चे एकदम जंड डबल हड्डी बच्चे आहेत. खानदेशी फार्मर, खानदेशी फार्मर. हे कोकरू दिसले. भैया काय किंमत आहे कोकरूंची? दोघांची काय किंमत आहे? दोघांची अकरा हजार. दोघी नर आहेत का? कोणती मादी ती का?
ही मादी, ही नर.
ही मादी. बर, अकरा हजार रुपये किंमत सांगताय. गावरानी काही? बर
भांडामधले ते भांडामधले गावरान.
बर. किती महिन्याचे असतील?
पाच पाच सहा सहा महिने.
पाच पाच सात सात महिन्याचे. हे बघा, काय किंमत आहे बच्चांची? साडेपाच. मित्रांनो साडेपाच प्रमाणे चौदा रुंदेल कमी. इकडचे मोठे असतील ते बाकी दुसरे हलके भारी आहेत. इकडे दुसरे आहेत. ठीक आहे.
इकडे दोन बच्चेवाली आहे.
जरा नंबर दे यार मुझे. अरे माया की इच्छा नहीं
हे बघा, व्यापारीकडे आहे पण. काय किंमत आहे? देगी नहीं, देने नहीं ली क्या?
नहीं ना हो रहा. लिया मैंने यहाँ वो मत पूछो.
कितने में लिया? वो नहीं पूछना. <laughs> हे बघा, असो. इकडे बघा.
ये इधर बोलो, इधर बाल नहीं बिक रहा, इधर बहुत नुकसान आ रहा.
चलो भाऊ, काय किंमत बोकडची?
अकरा हजार.
अकरा हजार. काय लागली का बाजारात मागणी?
हा, लागेल ना.
कशी?
साडेआठ पर्यंत मागताय.
साडेआठला का? काय अपेक्षा आहे आपली?
नाही, साडे नऊ नऊ पर्यंत.
साडेनऊ पर्यंत का? ठीक आहे. बाजार कमी भरलेला आहे तरी पण बच्चे वगैरे बघायला भेटते. काय किंमत याची? पाच हजार रुपये. एकच आहे का? ठीक. तर मित्रांनो, बाजार तुम्ही पाहिला. आजचा बाजार पाहिजे तेवढा होता नाही भरलेला, पण ठीक आहे, चांगला बाजार भरला आहे. हो दादा, काय किंमत आहे याची? सोळा हजार. काय लागली मागणी? जी लागली ती सांगा. कुठपर्यंत लागली? बारापर्यंत मागताय. ठीक. इकडे
हा, दोन पाट आहेत ना. याला आप्पा इकडे ना. अरे, ही एक पाट आहे आणि ही मोठी पाट आहे आणि ही एक पाट आहे.
हे बच्चे बघा. काय किंमत आहे?
त्यांची किंमत पन्नास हजार.
पन्नास हजार. सात बच्चे, सातची किंमत पन्नास हजार सांगताय.
याचे तीस हजार.
घ्यायची तीस हजार. सांगायचे पन्नास, घ्यायची तीस आहे. दोन पाट आहे बघा.